नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर रक्षाबंधनाचा दुसरा ब्लॉग आपला चालू आहे आणि अंश इथे ओवाळून घेत आहे. तर तनू आलेली आहे अंशला राखी बांधण्यासाठी. तर तनू आणि त्या घरापासून 7-8 किलोमीटर अंतरावर राहतात आणि ती ते राखी बांधण्यासाठी आलेली आहे. तर आर्यन आणि अंशला तर राखी बांधून घेणार आहे. तर इथे ताट केलेलं आहे. अगदी घाईघाईमध्ये फोन न करता ती आली, त्याच्यामुळे आमचं पण जास्त काही आवरलेलं नव्हतं. आम्हाला जायचं होतं माहेरी. तर मग अंशनी जे आहे तर तनू आल्यानंतर अंघोळ केली आणि अंश बघू शकता, अंशचं सगळं लक्ष जे आहे पेढ्याकडे आहे. आणि इथे आता अंशला ओवाळून झालेलं आहे. तर अंशला राखी देखील आता अजून त्याची राखी बांधायची राहिली आहे आणि सुंदर अशी राखी तनूने आणलेली आहे. तर छोटा भीमची राखी जी त्याची ड्रीम राखी होती तर ती तनूने आणलेली आहे. तर चुकून डाव्या हातात राखी बांधण्यात आलेली आहे. डाव्या हातात राखी बांधायची नसते, पण आम्ही व्हिडिओ काढत होतो आणि आमच्या लक्षात आलेलं नाही आहे. तर मग अंशनी तिला दिलेला आहे एक सुंदर असा पॅन्डा पेन गिफ्ट दिलेला आहे आणि खूप छान हा पेन आहे. तर सगळ्यांना अंशनी जे आहे तर सगळ्या बहिणींना हेच पेन दिलेले आहेत गिफ्टमध्ये. तर आता आर्यनचा नंबर आहे. तर आर्यननी ड्रेस चेंज केलेला नव्हता, तर त्याला आम्ही खूप वेळा सांगून त्याच्यानंतर त्यांनी ड्रेस चेंज केला आहे आणि मग त्याने ऑरेंज कलरचा ड्रेस घातलेला आहे. आता तो पण इथे राखी बांधून घेणार आहे. सगळ्यात अगोदर म्हणजे तनुने पहिल्यांदा त्यांना ओवाळून घेतलेला आहे. आता आदितीची पण इथेच रक्षाबंधन करायचं ठरलेलं होतं, पण आदिती बोलली की नाही, मी दीपू दीदीबरोबर तिकडेच करणार आहे और आपलं रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आहे राखी बांधण्याचा आम्ही सगळे तिथे करू. पण मला वाटत होतं की आदितीने इथे करावं, पण मग ती नाही बोलली. त्याच्यामुळे मग म्हटलं आपण संध्याकाळी सगळे तिथे रक्षाबंधन साजरा करू. कारण मी इथून निघणार होते, मला 3-3:30ला आमचं इथून निघण्याचा प्लॅन होता. तर त्याच्या अगोदर जे आहे तर इथे आमचा सासरकडचं रक्षाबंधन कसं होणार होतं, माझी नणंद येणार होती, तर मी इथे थांबून राहिलेले होते. तर त्या निघलेल्याच होत्या. तर त्यांनी मला 2:30चा टायमिंग दिलेला होता आणि हे पण दुकानावर गेलेले होते. त्यामुळे रक्षाबंधन हा भाऊ बहीण यांचा कार्यक्रम आहे. तर मग भाऊ पण नसणार आहे आणि बहीण येऊन राखी कोणाला बांधणार आहे, तर म्हणून फोन झाले आणि टायमिंग असा ठरला की नाही, तुम्ही दुपारनंतरच या म्हणून. तर अशा पद्धतीने आर्यननी छान असा मेकअप बॉक्स जो आहे तर तो तिला तनूला गिफ्ट दिलेला आहे आणि याच्यामध्ये तनू तिचं सगळं मेकअपचं सामान ठेवू शकते. तर आर्यन राखी दाखवत आहे की तनूनी किती छान राखी तिला दिलेली आहे. आणि अंशची जी आहे आणि आर्यनची सेम राखी आहे आणि दोघांची पण फेवरेट राखी आहे. तर तो आर्यनला खूप, अंशला जास्त हे झालेला आहे, अंशला खूप आनंद झालेला आहे. त्याची राखी खूप जास्त सुंदर आहे, कलर पण सुंदर आहे. तर दोघे बघत आहे की लाईटच्या ज्या राख्या आहेत ना, तर याचा आनंद घेत आहे दोघे पण भाऊ. तर आता तनू चाललेली आहे. तनूला पण तिच्या मामाच्या गावी जायचं आहे, तर इकडून इकडेच ती जाणार आहे मामाच्या गावी. आता त्यांना जाण्याचा वेळ झालेला आहे आणि ते पण चाललेले आहेत आता. तर आता याच्यानंतर मला पण इथे भरपूर काम आहे, अजून माझं बरंचसं काम इथे आवरायचं राहिलेलं होतं आणि मी पण काही आवरलेलं नव्हतं, कारण मी एक दिवस अगोदर मी देवीला गेलेले होते. मोठा देवी, मायंबा, मढी असे आम्ही देव फिरून आल्यानंतर माझ्यात अजिबात स्टॅमिना राहिलेला नव्हता. मला खूप त्रास व्हायचा प्रवासामध्ये, मळमळ उलटीचा जो त्रास आहे तो मला नेहमीचाच झालेला आहे. तर मी कसं तरी जे आहे तर 9 नंतर आवरायला लागलेले होते. तर आता इथे जे आहेत हे माझे नंदई आहेत आणि इथे मी त्यांना ओवाळत आहे. तर गेल्या वर्षापासून पहिली राखी मी यांना बांधलेली होती. मी माझ्या भावानंतर अजून कुणाला राखी बांधलेली नाही, तर मी यांना जे आहे राखी बांधलेली आहे. आणि यांना राखी बांधण्याचं कारण असं आहे की मी जरी मला इथून माझ्या माहेरी जावं लागलं तरी माझे जे नंदई ननंद आहेत माझ्या आणि हे नंदोई आहेत, तर हे दोघे जे आहे तर न चुकता रक्षाबंधन आणि भाऊबीज यांनी आत्तापर्यंत माझ्या लग्नानंतर हे दोघांनी पण असं न चुकताच अगदी त्याच दिवसाला आलेले आहेत. आणि हे अगदी रक्षाबंधन आणि भाऊबीजच्या दिवशी ते प्रेझेंट असतात आणि त्यांना सख्खी बहीण नाही आहे, तर मग मी त्यामुळे यांना राखी बांधते की रक्षाबंधनाच्याच दिवशी जे आहे तर हा इथे कार्यक्रम आमचा पण इथे होऊन गेलेला आहे. तर हेमाताईंचं त्या मानाने म्हणावं तेवढं कौतुक करावं लागेल, कारण असं आहे की मला जे आहे तर सख्खी नणंद जो आपण म्हणतो ना, ते मला सख्खी नणंद हा विषय मला पण नाही आहे. जसं की ज्यांना मी आता राखी बांधली त्यांना सख्खी बहीण नाही आहे, तसं आदितीच्या पप्पा त्यांच्या ज्या आहेत ह्याच बहिणी आहेत आणि ह्या त्यांना राखी बांधतात. तर माझे चुलते पण आहे, जसं की त्यांना मुलगी नाही आहे, तर आम्ही त्यांच्या बहिणी आहोत. तर ज्या हक्काने आम्ही तिथे राखी बांधायला जातो तर तितक्याच हक्काने आहे ते हेमाताई माझ्या घरी राखी बांधायला येतात. तर मला खूप छान वाटतं की हेमाताई खूप टायमिंगला इथे राखी बांधायला येतात. आणि माझ्या मिस्टरांना पहिली राखी जी असते ती हेमाताईंचीच असते, तर ते त्याच्यानंतर दुसरी कुणाची राखी बांधत पण नाही आहे. पहिली राखी जी आहे तर त्यांच्या बहिणींचीच त्यांना पाहिजे आहे. आणि माझी मुलगी पण त्यांना राखी बांधू शकते, पण अजिबात त्यांना अजून असं झालेलंच नाही आहे की बहिणीव्यतिरिक्त त्यांनी हातात कुणाची राखी बांधलेली आहे. पण असं पण झालेलं नाही आहे की हेमाताईंची जी आहे तीच पहिली राखी आहे, याच्या अगोदर अशी पहिली राखी कुणाचीच नाही आहे. तर आल्यानंतर ह्या खूप वेळ बसल्या यावेळी आणि मला पण बरं वाटत नव्हतं, मळमळ वगैरे व्हायची आणि 3:30 2:30लाच ह्या इथे आलेल्या होत्या. मला जायचं होतं माहेरी आणि आमचं जे आहे तर यांच्यामुळे माझं एक नवीन ऑनलाईन पार्सल येणार होतं, तर माझ्यामुळेच ते लेट झालेलं आहे. पावसाचं पण वातावरण झालं आहे. मला तर खूप म्हणजे वाईट वाटायचं की माझ्यामुळे खरं तर हे लेट येत आहेत आणि यांना ओवाळी यांची जी आहे रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आहे तो उशिरा होणार आहे. पण मग म्हणजे सामानमध्ये जे पार्सल आहे ते यांचं पण होतं, ते पण मला त्यांना रिटर्न द्यायचं होतं. आता जे आहे अंशचा नंबर आहे, तर अंशचं जे असतं नेहमीचंच असतं, त्याला अगदी राखी बांधायची म्हटली, ओवाळायचं म्हटलं की त्याला कसं तरी बसवून आणायचं, मग तो नाटक करणार, अशा पद्धतीने असतं. तर चला हेमाताईंना मी इथे पुन्हा एकदा धन्यवाद करते आणि असंच टायमिंगला येत राहा आणि छान वाटतं. तर आता या दुसऱ्या ननंदबाई आहेत, तर यांना मी 2-3 मला वाटतं की अगोदरच आम्ही जेव्हा मोठा देवीला गेलो तेव्हा मी यांना सांगितलं होतं. तर आता ह्या पण आलेल्या आहेत, त्यांच्या मुलाबरोबर आलेल्या आहेत. तर त्यांच्याबरोबर आलेल्या आहेत माझ्या दुसऱ्या नंदेच्या मुलगी सायली आलेली आहे तिथे. तर सायली खूप दिवसांनी घरी आलेल्या आहेत, पण सायली असं आहे की सायली न चुकता इकडे येतात. तर दरवर्षी जरी म्हटलं तर सायली 2-3 वेळा आता इकडे येतात. तर आता इथे रक्षाबंधन आहे, तर यांचं नाव आहे, यांना आम्ही सुन्याक्का म्हणून बोलतो. तर सुन्याक्का पण इथे आलेल्या आहेत रक्षाबंधनाला. तर त्यांचा पण राखी बांधण्याचा जो कार्यक्रम आहे तो झालेला आहे. तर राखी जी बांधायची तर 2-3 वेळा जी आहे व्यवस्थित नाही बांधलेली सुन्याक्काने, तर हे सारखे म्हणायचे नीट बांधू, आणि ते खरं तर आवाजामध्ये घ्यायला पाहिजे होतं. खूप छान होतं त्यांच्या दोघांमधलं बोलणं. पण मी इथे आवाज म्यूट केलेला आहे, कारण की म्हटलं की नको आपण आवाज इथे म्यूटच करून ठेवावा आणि खूप छान होतं ऐकण्यासारखं. तर इथे आलेल्या आहेत माझी भाची प्रिया. तर प्रिया न चुकता माझ्याकडे नेहमी येत असतात. म्हणजे दिवाळीला आणि रक्षाबंधनाला शक्यतो मागच्या वर्षी पण त्या आल्या होत्या आणि दिवाळीला पण त्या आल्या होत्या. तर ह्या वर्षी पण त्या रक्षाबंधनाला आलेल्या आहेत आणि इकडे दिवाळीला पण मी त्यांना इन्व्हाइट न करता पण ते येऊ शकतात. असं काही नाही की प्रियांना आमंत्रणाची कशी गरज आहे. आणि मला असं वाटतं की बहिणींना आमंत्रणाची गरज नसावी. रक्षाबंधनाला आपल्या भावाकडून प्रत्येक बहिणीने न फोनची वाट न बघता राखी बांधावी, असं माझं वैयक्तिक मत आहे. तरी देखील मी सांगेल की जसं वैयक्तिक निर्णय आहे, कुणी फोनची वाट बघतं किंवा मी सुद्धा पर्सनली माझ्या भावांच्या फोनची वाट बघत नाही आहे. पण मला वाटतं की माझे जे दुसरे भाऊ आहेत, चुलत भाऊ आहेत माझे, त्यांनी मला फोन करणं गरजेचं आहे. आणि जर त्यांना वाटत असेल की यावं म्हणून, आम्ही जवळ जाऊन जर तिथे जात नाही तर आम्हाला वाटतं की एक फोन करणं गरजेचं आहे. तर हा पर्सनली मला वाटतं. पण मग जिथे आपण एकदम मला जसे माझे अण्णा आहेत आणि विकी आणि अविनी जसा मला कॉल केला होता 2 दिवस अगोदरच की तू येणार आहेस, कधी येणार आहे, आणि प्लस मला घ्यायलाही आले आणि सोडवायला पण आले. तर हे दोन्ही पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर इतकं प्रेम तर मला म्हणजे एक दिवसापुरतं जरी म्हटलं तरी हे खूप झालेलं आहे. आणि जे आहे आता अक्का जे आहे तर यांना मी अगोदर सांगितलेलं होतं तर आलेले आहेत. आणि मी त्यांना हे पण सांगितलं की दरवर्षी मला सांगावं लागेल असं करू नका, तुम्ही मनाने पण येत जावा. तर त्या म्हटल्या की, आणि ह्या आहेत संजय अक्का, तर ह्या माझ्या तिसऱ्या नणंद आहेत, तर इथे रक्षाबंधनाला आलेले आहेत. तर हे घरी नव्हते आणि हे आलेले आहेत राखी बांधायला. तर मी तसं त्यांना सांगितलं की हे घरी नाही आहे, तुम्ही राखी बांधायला आलेले आहेत, फोन करायला पाहिजे तुम्ही, आणि अचानक तुम्ही आलेले आहेत. तर त्या म्हटल्या की नाही, मी अचानकच येत जाणार आहे आणि मला कोणी फोन करायची गरज नाही राखी बांधायला. तर हा एक प्लस पॉईंट होता त्यांच्यामधला. तर त्यांनी बांधलेली आहे माझ्या आर्यनला सुंदर अशी राखी. तर त्या दोघांचं झालेलं आहे ते रक्षाबंधन. आता अंशला तर आम्ही खूप वेळा इथं बसवलं, पण अंशला मोबाईल दिला होता ना, तर तो अजिबात ऐकायचा नाही आहे. पण आल्यानंतर संजय अक्का, यांचं नाव आहे संजय अक्का, तर संजय अक्कांबरोबर माझा 1.5-2 तास खूप चांगला गेला. त्यांचा मुलगा महेश पण आले होते. महेशचा नेमकी त्या दिवशीच बड्डे होता आणि महेशला इथे आम्ही बड्डे विश केला. तर अक्कांच्या इथे आम्ही फोटो वगैरे काढले आणि अशा पद्धतीने यांचं छान असं रक्षाबंधन झालेलं आहे. जरी हे नसले तरी आर्यनला त्यांनी ओवाळलं आणि अंश तर यायला तयारच नव्हता. तर अशा पद्धतीने सुंदर असं रक्षाबंधन जे आहे, तीनही बहिणी आलेल्या आहेत आणि यांनी सुंदर अशा राख्या आणल्या होत्या आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम जो आहे सासरचा तो खूप सुंदर झाला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान राखी आहे आणि आता ही एक यांच्यासाठी आहे आणि एक अंशलाही त्याने इथे ठेवलेली आहे.
तर अंश तर लांब लांबच असा बाजूला बाजूलाच मोबाईल घेऊन पळत आहे. त्याला खूप म्हटलं की घे आत्याकडनं ओवाळून, पण तो तयार नव्हता. तर तो लहान आहे, त्याला जास्त समजत नाही आहे. तर अक्कांनी पण जास्त विषय घेतला नाही अंशचा, कारण त्या म्हटलं की जाऊ दे. आणि यांच्या मागे पण शेतकरी कुटुंब असल्यामुळे सारखे त्यांना बाहेर जाणं किंवा शेतातलं काम करणं, त्यामुळे वेळ मिळत नाही आहे. तर त्यांना जसा वेळ मिळाला तसं ते आलेले आहेत. तर आर्यनच्या हातातली राखी खूप सुंदर होती. तर इथे मी काही फोटो टाकलेले आहेत जे मुलांनी राखी बांधलेली आहे आणि सुंदर अशा राख्या ज्या आहेत त्या मुलांच्या हातात आहे. तर मुलांचा हात जो आहे तर राख्यांनी छान असा राख्यांनी भरलेला होता माझ्या मुलांचा हात आणि खूप छान रक्षाबंधन जे आहे तर ते माझं सासरकडचं झालेलं आहे. तर माझ्या आणखीन एक नणंद आहे, तर ते अगदी जवळून येऊन त्या माझ्याकडे इथे रक्षाबंधनाला आलेल्या नाही आहेत. तसे ते नेहमी पण येत नाही आहे, पण ह्या वर्षी त्या आलेल्या, जवळ येऊन पण आलेल्या नाही आहेत. तर ज्याची त्याची कारणं असतात की ह्या कारणाने नाही आले, त्या कारणाने नाही आले. पण मला असं पर्सनली वाटतं की तुमची कारणं लांब ठेवून तुम्ही तेवढ्यापुरतं रक्षाबंधनाला यायला पाहिजे. आणि रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आहे, बहिणींनी भावाला तेवढा वेळ द्यायला पाहिजे आणि भावाने देखील बहिणीला एक दिवस द्यायला काहीच हरकत नाही आहे. नंतर दिवाळी असती तर स्वयंपाकात आणि याच्यामध्ये सगळं स्ट्रेसमध्ये, दिवाळीचं जरी म्हटलं तरी खूपच स्ट्रेस असतो, स्वयंपाक वगैरे. आणि त्याच्यानंतर भाऊबीजेचा कार्यक्रम जो आहे तो अगदी आपल्या मनासारखाच होतो असं नाही. तर रक्षाबंधनामध्ये सगळ्यांची कामं जे थोडक्यात आवरलेली असतात शेतातली पण, जसं की ह्या वर्षी पाऊस चालू होता तर शेतामध्ये जाणं जरासं लोकांनी टाळलेलं होतं, असं पण झालेलं आहे. माझं पूर्ण शेतकरी कुटुंब असल्यामुळे माझं रक्षाबंधन ह्या वर्षीचं दोन्हीकडचं छान झालेलं आहे. तर तुमचं रक्षाबंधन कसं झालेलं आहे ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.
अरे तू बांधूच नाही राहिले नीट.
त्यांचं काम आहे ना याचं. यांच्याकडे त्यांच्याकडे.
गालाला लावायचं माझ्या.